एकेकाळी पृथ्वीवर जालंधर नावाचा एक पराक्रमी दैत्य राजा होता. त्याची पत्नी वृंदा अतिशय पतिव्रता होती. तिच्या पतिव्रतेच्या शक्तीमुळे जालंधराला कोणीही युद्धात पराभूत करू शकत नव्हतं. देवताही त्याच्यापुढे असहाय्य झाले. शेवटी देवांनी भगवान विष्णूची मदत मागितली. विष्णूंनी युक्तीने वृंदेची परीक्षा घेण्याचं ठरवलं. एके दिवशी विष्णूंनी जालंधराचं रूप धारण केलं आणि तिच्यासमोर आले. वृंदेने त्यांना आपल्या पती समजून पूजा केली. तेव्हा तिचं पतिव्रत्य भंग झालं आणि त्याच क्षणी जालंधर युद्धात मरण पावला. वृंदेला जेव्हा सत्य समजलं, तेव्हा तिने भगवान विष्णूंना शाप दिला, “तू दगडासारखा होशील!” त्या शापामुळे विष्णू शालिग्रामाच्या रूपात प्रकट झाले. वृंदेने मग आपलं शरीर त्यागलं आणि तिचं रूप तुळशी या पवित्र वनस्पतीत परिवर्तित झालं. नंतर देवांनी वृंदेच्या त्यागाचा सन्मान म्हणून तिचं विवाह भगवान विष्णूंशी म्हणजेच शालिग्रामाशी लावलं. हा विवाह तुळशी विवाह म्हणून ओळखला जातो. तुळशी विवाह कार्तिक शुद्ध एकादशी ते पौर्णिमा दरम्यान साजरा केला जातो. या दिवशी तुळशी आणि शालिग्रामाचं विधीपूर्वक लग्न केलं जातं. तुळशीला वधू आणि शालिग्रामाला वर मानलं जातं. बोध. तुळशी विवाह आपल्याला श्रद्धा, निष्ठा आणि सत्यनिष्ठेचं महत्त्व शिकवतो.